जालना शहरात कुत्र्यांचा उच्छाद, 9 जणांना कुत्र्याचा चावा, एका चिमुकल्याला रिॲक्शन, पालिका डोळे झाकते, नागरिकांची तीव्र नाराजी. जालना शहरात कुत्र्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत असल्याचं चित्र समोर येत आहे. या धोकादायक परिस्थितीकडे पालिकेनं गांभीर्यानं पाहिलं नसल्याची नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये. यापूर्वी शहरातील दुर्दैवी घटनेत दोन चिमुकल्यांचा मृत्यू कुत्र्याच्या हल्ल्यात झाला होता. मात्र त्यानंतरही कोणतीही ठोस उपाययोजना पालिकेकडून राबवण्यात आली नसल्याचा आरोप नागरिक करताय. बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिवसभरात सुमारे 9 जणांना कुत्र्यांनी चावा घेतलाय. त्यात जालना शहरातील 5 तर इतर ठिकाणाहून आलेल्या 4 रुग्णांचा समावेश आहे. दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालयात डीएमओ म्हणून कार्यरत असलेले ऑर्थोपेडिक डॉक्टर शेख साबेर यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत एकूण 9 डॉग बाईटचे रुग्ण उपचारासाठी दाखल झाले आहेत. त्यापैकी 5 रुग्ण जालना शहरातील असून नूतन वसाहत, म्हाडा कॉलनी आणि छत्रपती संभाजीनगर चौफुली परिसरातील आहेत. तर उर्वरित 4 रुग्ण राजूरसह इतर भागातून रेफर होऊन आले आहेत. कुत्र्याच्या हल्ल्यामुळे जखमी झालेल्या सर्वांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. एका बालकाला इंजेक्शनचं रिॲक्शन आल्याने त्याला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले. शहरातील अनेक भागात भटक्या कुत्र्यांचा त्रास तीव्र असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रण मिळवणे, तात्काळ शस्त्रक्रिया मोहीम राबवणे, भटक्या कुत्र्यांची संख्या कमी करणे आणि जनजागृती करणे या बाबी तात्काळ हाती घ्याव्यात अशी मागणी नागरिकांकडून होतीये. महापालिकेने याकडे तातडीने लक्ष देत उपाययोजना कराव्यात अशी सर्वसामान्यांची भावना आहे.
नूतन वसाहत में रहते हो. सिटी चौक में मैं पैदल पैदल जा रहा था, जैसे कुत्तों ने मुझे काटे, पीछे भी काटे, पाँव पे भी काटे. बहुत कुत्ते थे. नहीं, पाँव पे काटा है, पीठ पे काटा है.
माझं नाव डॉक्टर शेख साबेर आहे. मी ऑर्थोपेडिक सर्जन, मेडिकल ऑफिसर आहे सध्या कॅज्युअलिटीमध्ये. डॉग बाईटचे आता दुपारपासून जर आपण कन्सिडर केले तर एक अराउंड 9 पेशंट आले डॉग बाईटचे. त्याच्यापैकी 5 हे आपल्या शहरामधले होते, नूतन वसाहतचे होते 2-3, एक औरंगाबाद चौफुलीचा होता, म्हाडा कॉलनीचे होते 2, असे 5 पेशंट आपल्या शहरामधले होते. आणि एक 4 पेशंट सुमारे आपल्याकडे रेफर आले, म्हणजे राजूरहून आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आपल्याकडे रेफर्ड आले. तर आपण त्यांना प्रायमरी ट्रीटमेंट दिलं, सगळे डोजेस वगैरे दिले. त्यापैकी एक बाळ जे आहे बच्चू, त्याला रिॲक्शन आली इंजेक्शनची. आपण त्यासाठी त्याला फर्दर मॅनेजमेंटसाठी आपण रेफर केलं संभाजीनगरच्या घाटीला. प्रकृती सगळ्या पेशंटची चांगली आहे, सगळे पेशंट स्टेबल आहे. आता आपण ॲडमिट करून त्यांना ट्रीटमेंट दिलेलं आहे. नाव यादी आहे माझ्याकडे सगळे, ते तुम्हाला अवेलेबल करण्यात येईल. अलीना आहे, एक छोटी बच्चू आहे, एक अलियान आहे, एक संभाजी वाखरे म्हणून आहे आणि बलराज कलानी आणि एक अबुजर, असे 5 पेशंट हे आपल्या शहरातले.
काय नाव सर आपलं?
माझं नाव डॉक्टर शेख साबेर, मेडिकल ऑफिसर.